नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा M P S C library या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Samajsudharak Maharshi Karve यांच्याबद्दलची सविस्तरपणे माहिती. या अगोदर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयीचे व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत, ते तुम्ही आवर्जून पहा. आता सुरू करूयात आजच्या समाजसुधारकांचा व्हिडिओ Maharshi Karve. स्त्री शिक्षण व स्त्री स्वातंत्र्याचा उद्गाता, विधवा विवाहाचा पुरस्कर्ता व उक्ती आणि कृती यामध्ये एकवाक्यता साधणारा ऋषितुल्य समाजसुधारक म्हणून महर्षी धोंडो केशव कर्वे, ज्यांना अण्णा या नावाने देखील ओळखले जाते, यांनी भारतीय समाजसुधारक चळवळीमध्ये मानाचे स्थान आहे. अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न या दिवशी शेरवली, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी Maharshi Karve यांचा जन्म झाला, परंतु त्यांचं मूळ गाव मात्र मुरुड हे होते. आता आपण त्यांचे शिक्षण आणि नोकरीबद्दल जाणून घेऊया. मुरुड येथील सोमन गुरुजींकडून त्यांना निस्वार्थीपणाची व लोकसेवेची प्रथम प्रेरणा मिळाली. मुरुड ते सातारा हा जो कुंभार्ली घाट आहे हे एकशे पंचवीस मैलांचे अंतर होते आणि हे एकशे पंचवीस मैलांचे कुंभार्ली घाट ते पायी चालत इयत्ता सहावीच्या परीक्षेसाठी जात असत. एकोणीसशे ऐंशी ते एक्क्याऐंशी या कालावधीमध्ये त्यांनी मुंबईमध्ये मॅट्रिकची परीक्षा ते पास झाले. अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये गणित विषयामध्ये त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमधून बी ए देखील केले. अठराशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे चौदा या कालावधीमध्ये फर्ग्युसन कॉलेजमध्ये गोपाळकृष्ण गोखले यांच्या पुढाकारातून लोकमान्य टिळकांच्या जागी ते गणिताचे प्राध्यापक म्हणून कार्य कार्यरत झाले. डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या आजीवन सदस्यपदी त्यांची अठराशे ब्याण्णवमध्ये नेमणूक देखील झाली. या काळात त्यांनी विद्यार्थी निधी ही योजना देखील सुरू केली. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला Maharshi Karve यांच्याविषयी समाजसुधारक या घटकामध्ये कोणत्याही परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न विचारले जातात, त्यामध्ये अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या देखील आपल्याला विचारलेल्या आहेत. आपण ज्यावेळेस पी वाय क्यू सिरीज पाहू त्यावेळेस तुम्हाला याबद्दलची नक्की जाणीव येईल. आता आपण त्यांच्या विवाहाबद्दल पण माहिती घेऊया. Maharshi Karve यांचा विवाह सुरुवातीला अठराशे त्र्याहत्तरमध्ये राधाबाई यांच्यासोबत झाला. त्यासोबत त्यांना रघुनाथ या नावाचा मुलगा देखील झाला. परंतु त्यांच्या पहिल्या पत्नीचे म्हणजेच राधाबाईचे निधन अठराशे एक्क्याण्णवमध्ये झाले. त्यानंतर दोनच वर्षांनी अठराशे त्र्याण्णवमध्ये गोदूबाई यांच्याशी त्यांनी विवाह केला. गोदूबाई यांचे आनंदीबाई असे देखील नाव होते किंवा त्यांना बाया कर्वे असे देखील म्हटले जात. या पंडिता रमाबाई यांच्या शारदा सदनमधील पहिल्या विद्यार्थिनी होत्या. गोदूबाई या विधवेशी विवाह केल्याने मुरुडच्या जनतेने त्यांना वाळीत देखील टाकले होते. कर्वे व आनंदीबाई यांच्या निमंत्रण पत्रिकेवर आगरकरांची सही होती. आनंदीबाईंनी माझे पुराण हे आत्मचरित्र देखील लिहिलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, वर सांगितलेल्या तीन ते चार ज्या फॅक्ट्स आहेत त्या ऑलरेडी वेगवेगळ्या एक्झाममध्ये आपल्याला विचारून झालेल्या आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये अशा पद्धतीचे अजून प्रश्न Maharshi Karve यांच्याविषयी विचारण्यात येऊ शकतात. आता आपण त्यांच्या महत्त्वाच्या संस्था याबद्दल माहिती पाहूया.
माझ्या संस्था मला माझ्या आप्ताहून व प्राणाहूनही प्रिय वाटतात असे Maharshi Karve सतत म्हणत असत. वर्धा येथे त्यांनी सर्वप्रथम अठराशे त्र्याण्णवमध्ये विधवा विवाहोत्तेजक मंडळी याची स्थापना केली. याच संस्थेमार्फत पुण्यामध्ये घरी त्यांनी अठराशे चौऱ्याण्णवमध्ये पुनर्विवाहांचा मेळावा देखील भरवला. अठराशे पंच्याण्णवमध्ये पुण्यामध्ये याच संस्थेचे नाव बदलून विधवा विवाह प्रतिबंधक निवारक मंडळी असे ठेवण्यात आले. त्यानंतर बालिका सुधारगृह म्हणजेच अनाथ बालिकाश्रमाची देखील त्यांनी स्थापना केली. तसेच भारतातील पहिल्या महिला विद्यापीठाची देखील त्यांनी स्थापना केली. विधवा आश्रम स्थापन केले आणि व्यापारी उत्तेजक सहकारी मंडळाची देखील त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये स्थापना केलेली होती. आता आपण डिटेलमध्ये एक एक संस्था पाहूया. सर्वप्रथम अनाथ बालिकाश्रम. विधवा स्त्रियांसाठी अनाथ बालिकाश्रम सदाशिव पेठेमध्ये चौदा जून अठराशे शहाण्णव रोजी त्यांनी स्थापन केले. या संस्थेचे अध्यक्ष होते डॉक्टर रा गो भंडारकर, तर या संस्थेचे सचिव होते स्वतः Maharshi Karve. सुरुवातीला या आश्रमामध्ये एकटी कमलाबाई गरुड ही विधवा शिक्षण घेत असे. पुण्यामध्ये ज्यावेळेस प्लेगची साथ पसरली त्यावेळेस या अनाथ बालिका आश्रमाचे स्थलांतर एकोणीसशे या सालामध्ये हिंगणे या ठिकाणी करण्यात आले. हिंगणे म्हणजे सध्याचे कर्वेनगर हे ठिकाण. हिंगणे येथे रावबहादूर गणेश गोखले यांनी या संस्थेसाठी आपली सहा एकर जमीन आणि साडेसातशे रुपये दिले होते. अनाथ बालिकाश्रम या संस्थेमध्ये दामोदरपंत फाटक व श्रीमती यशोदाबाई फाटक या दाम्पत्याचे सहकार्य त्यांना लाभले. काशीबाई देवधर या आश्रमाच्या लेडी सुप्रिटेंडंट होत्या. एकोणीसशे तेरा सालापर्यंत त्याच लेडी सुप्रिटेंडंट यामध्ये होत्या. तसेच महिला वैद्यालय हिंगणे येथे त्यांनी एकोणीसशे सातमध्ये स्थापन केले, ज्यामध्ये पार्वतीबाई आठवले या त्यांच्या पहिल्या विद्यार्थिनी होत्या. त्यानंतर महिला विद्यालयाबद्दल पाहू. महिला विद्यालय हे एकोणीसशे सात साली त्यांनी हिंगणे या, या ठिकाणी स्थापन केले आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे पार्वतीबाई आठवले या महिला विद्यालयाच्या पहिल्या विद्यार्थिनी होत्या. पार्वती आठ पार्वतीबाई आठवले या त्यांच्या मेहुणी होत्या, म्हणजेच आनंदीबाई कर्वे यांची त्या सख्खी बहीण होत्या. एकोणीसशे एकोणीसमध्ये महिला विद्यालयाचे रूपांतर हिंगणे स्त्री शिक्षण संस्थेमध्ये झाले. स्त्रियांना मातृभाषा व इंग्रजी अशा दोन्ही भाषांतून शिक्षण देण्यात यावे असे कर्वेंचे मत होते. आता आपण निष्काम कर्ममठ याबद्दल माहिती पाहूया. निष्काम कर्ममठाची स्थापना कर्वेंनी चार नोव्हेंबर एकोणीसशे आठ किंवा एकोणीसशे दहा या साली केली. आता काही रेफरन्समध्ये एकोणीसशे आठ आहे तर काही रेफरन्समध्ये एकोणीसशे दहा आहे. त्यामुळे परीक्षेमध्ये जशा पद्धतीचा प्रश्न विचारण्यात येईल तशा पद्धतीने उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. निष्काम कर्ममठाची स्थापना का केली? कारण समाजाच्या उद्धारासाठी निस्वार्थी स्त्री पुरुषांचे संघ निर्माण करणे हा यामागचा उद्देश होता. निष्मा निष्काम कर्ममठाचे ब्रीदवाक्य काय होते? तर समाजसेवा हा आमचा देव व सेवेच्या उपयुक्ततेविषयी खात्री ही आमची श्रद्धा होती. निष्काम कर्ममठाचा उद्देश काय? तर लोकसेवेसाठी निष्काम बुद्धीने तन, मन आणि धन अर्पण करणारे कार्यकर्ते निर्माण करणे हा निष्काम कर्ममठाच्या स्थापनेमागील महत्त्वाचा उद्देश होता. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, निष्काम कर्ममठ चार नोव्हेंबर एकोणीसशे आठ किंवा काही रेफरन्सनुसार एकोणीसशे दहा.
आता महिला विद्यापीठ जे त्यांच्या कार्यकाळामधलं सर्वात महत्त्वाचं कार्य आहे त्याबद्दल माहिती पाहूया. भारतातील पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना त्यांनी तीन जून एकोणीसशे सोळा रोजी पुणे या ठिकाणी केली. जपानमधील महिला विद्यापीठाची त्यामागे प्रेरणा होती. या महिला विद्यापीठाचे बोधवाक्य आहे संस्कृता श्री पराशक्ती ही. कालांतराने या विद्यापीठाचे मुख्यालय मुंबई येथे स्थलांतरित करण्यात आले. जपानच्या महिला विद्यापीठातून प्रेरित हे मी आता तुम्हाला सांगितलेच. एकोणीसशे वीसमध्ये श्रीमती नाथीबाई ठाम दामोदर ठाकरसी यांच्या स्मरणार्थ पंधरा लाख रुपये देणगी देण्यात आली. त्यामुळे विद्यापीठास तेव्हापासून एस एन डी टी या नावाने ओळखले जाते. पुन्हा एकदा आर आर जी भांडारकर म्हणजे रा गो भांडारकर हे या विद्यापीठाचे पहिले कुलगुरू म्हणून कार्यरत होते. एस एन डी टी विद्यापीठाचे पहिले महाविद्यालय एकोणीसशे एकतीस साली मुंबई या ठिकाणी सुरू करण्यात आले. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांच्या कार्यकाळातली अतिशय महत्त्वाची अशी ही घटना होती. महिला विद्यापीठाची स्थापना. भारतातील हे पहिले महिला विद्यापीठ होते ज्याची स्थापना तीन जून एकोणीसशे सोळा या दिवशी करण्यात आली. त्यानंतर पुन्हा एकदा समता संघ हे देखील एक महत्त्वाचे कार्य त्यांचे आहे. समता संघाची स्थापना त्यांनी एकोणीसशे चौवेचाळीस साली केली. जातीभेद व अस्पृश्यतेचे निर्मूलन करून समता प्रस्थापित करणे हे समता संघाचे उद्दिष्ट होते. जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये कर्वे यांनी मानवी समता हे मासिक देखील सुरू करून समता संघाची उद्दिष्टे स्पष्ट केली. दरवर्षी एक रुपया देऊन संस्थेचे सभासद व्हावे असे कर्वे यांनी त्यावेळी आवाहन के देखील केलेले होते. त्यांच्या इतर कार्याबद्दल जाणून घेऊया. सामाजिक परिषद एकोणीसशे पंधरा यावेळी ते जी सामाजिक परिषद पुणे या ठिकाणी भरवण्यात आलेली होती त्याचे ते अध्यक्ष होते. महिला अध्यापन शाळा एकोणीसशे सतरा साली त्यांनी स्थापन केली. ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ एकोणीसशे छत्तीसमध्ये त्यांनी स्थापन केले होते. म्हणजेच गावामध्ये प्राथमिक शिक्षणाबद्दल जागृती व्हावी हा त्यामागचा उद्देश होता. अठराशे पंच्याऐंशी साली अण्णांनी आपल्या कमाईतील पाच टक्के वाटा मराठा तर पाच टक्के फंड शैक्षणिक निधीस दिला होता. अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मुरुड फंडाची स्थापना कर्वेंनी केलेली होती. शिक्षणोत्तेजक मंडळाची स्थापना त्यांनी एकोणीसशे पंचावन्नमध्ये केलेली होती. तर जर्मनीतील बर्लिन येथे अण्णांनी अल्बर्ट आईन्स्टाईन यांची देखील भेट घेतलेली होती. बाजूच्या चित्रामध्ये त्यांचा तो फोटो देखील आहे, ते तुम्ही ओरिजिनल स्वरूपामध्ये पाहत आहात. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्त्री शिक्षणास महत्त्व देतानाच त्यांचे सुपुत्र रघुनाथ धोंडो कर्वे म्हणजे र धो कर्वे यांनी लैंगिक शिक्षण व संतती नियमन या विषयास प्राधान्य दिले होते आणि त्यांची त्याबाबत अतिशय महत्त्वाचे कार्य देखील आहे. आता त्यांच्या सन्मान आणि पुरस्काराविषयी आपण थोडक्यात माहिती पाहू, कारण या घटकावर खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यांना सर्वप्रथम बनारस विद्यापीठाकडून डी लिट ही पदवी एकोणीसशे बेचाळीस साली मिळाली.
तसेच पुणे विद्यापीठाकडून त्यांना एकोणीसशे एकावन्न साली पुन्हा एकदा डी लिट पदवी भेटली. एस एन डी टी विद्यापीठाकडून एकोणीसशे चोपन्न साली त्यांना डी लिट पदवी भेटली. त्यानंतर मुंबई विद्या विद्यापीठाकडून एकोणीसशे सत्तावन्न साली एल एल डी या पदवीने त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यानंतर एकोणीसशे पंचावन्नमध्ये त्यांना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये त्यांच्या वयाच्या शंभराव्या वर्षी त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आता त्यांच्या आत्मचरित्राबद्दल बोलूया. त्यांनी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये आत्मवृत्त नावाचे मराठीतील आत्मचरित्र लिहिले आणि त्यानंतर एकोणीसशे छत्तीसमध्ये त्यांनी इंग्रजीतील आत्मचरित्र लिहिले, ज्याचे नाव होते लुकिंग बॅक. तर अशा या महान नेत्याचा नेत्याचे निधन नऊ नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी वयाच्या एकशे पाचव्या वर्षी झाले. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, वयाचे एकशे चार वर्ष त्यांनी अतिशय समृद्धपणे कार्य केलेले आहे आणि या त्यांच्या समृद्ध अशा कारकिर्दीमध्ये अनेक संस्था, अनेक शैक्षणिक संस्था, महिला विद्यापीठे अशी त्यांनी स्थापन केली होती. तसेच समतेविषयी देखील त्यांनी खूप सारे कार्य केलेले आहे आणि एक्झामच्या अनुषंगाने देखील आपल्याला या समाजसुधारकांवर खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि आगामी काळामध्ये देखील यांच्यावर प्रश्न विचारण्यात येऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तर अशाच अधिकाधिक इन्फॉर्मेटिव्ह कंटेंटसाठी आपल्या M P S C library या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.